वार्षिक नियोजन 2024-25 या बैठकीमध्ये उपस्थित सर्व शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्याचं गणेश विद्यालयाच्या वतीनं मी स्वागत करतो. मित्रांनो, या शैक्षणिक वर्षापासून NEP 2020, NEP 2020 म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 किंवा त्याला आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 असं आपल्याला म्हणता येईल. या शैक्षणिक धोरणानुसार आपल्या या ठिकाणी शासनाच्या ध्येय धोरणानुसार त्याची अंमलबजावणी करायची आणि अंमलबजावणी करत असताना या शैक्षणिक धोरणाचे उद्दिष्टे आपल्या या ठिकाणी प्रामुख्याने सदरील आदेशामध्ये शासनानं निर्देश केलेल्या आदेशाप्रमाणे आपल्याला त्याची शाळा स्तरावर अंमलबजावणी करायची आणि या संदर्भामध्ये आपण NEP किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी या संदर्भामध्ये आपण अगदी थोडक्यामध्ये मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण या संदर्भातला शासन आदेश किंवा GR आपल्याकडं उपलब्ध आहे, तो तुम्हाला वाचण्यासाठी दिला जाईल. तर NEP 2020चं प्रमुख वैशिष्ट्य जर आपल्या या ठिकाणी सांगायचं झालं तर शैक्षणिक शिक्षण आणि समग्र विकासावर लक्ष केंद्रित करण्याचा किंवा व्यापक सुधारणा करण्यासाठी हे शैक्षणिक धोरण या ठिकाणी शासनाचा राबवण्याचा प्रयत्न आहे. आणि यामध्ये अनेक उद्दिष्ट आहेत. निव्वळ एकच उद्दिष्ट समोर ठेवून हे शैक्षणिक धोरण तयार करण्यात आलेलं नाही. या शैक्षणिक धोरणामुळं भारतातील शिक्षण क्रांतीमध्ये किंवा शिक्षणामध्ये क्रांतिकारक बदल घडवून आणण्याच्या दिशेनं एक परिवर्तनकारी पाऊल म्हणून या योजनेचं शिक्षण क्षेत्रामध्ये <clears throat> स्वागत होत आहे. <clears throat> NEP 2020चे प्रमुख वैशिष्ट्य सर्वांना समान आणि समावेशक शिक्षण देणे. ही योजनाच अशी आहे की या योजनेमध्ये समाजातील, देशातील किंवा राज्यातील सर्व मूल हे शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजे. सर्वांना मोफत व सक्तीचं शिक्षण देण्याचा शासनाचा उद्देश आहे. त्यामुळं समान आणि सर्वसमावेशक, म्हणजे समाजातील सर्व घटक असतील, समाजातील सर्व घटकांना या धोरणामध्ये सामावून घेण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर जेणेकरून एकही मूल मागे राहणार नाही याची खात्री केली जाईल. मग ही योजना अशी आहे की समाजामधील कोणत्याही घटकाचा, त्या ठिकाणी कोणत्याही घटकाचा असेल, मूल किंवा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, हे शिक्षणापासून वंचित राहणार नाही या संदर्भामध्ये शासनानं या ठिकाणी सूचित केलेलं आहे. त्याचबरोबर बहुभाषिकता आणि बहुसंस्कृती प्रोत्साहन देताना शिक्षणातील ग्रामीण शहरी, आता याच्यामध्ये बहुभाषिक, आता आपण पाहतोय की आपल्या देशामध्ये जवळपास 18 पगड जातीचे लोक राहतात आणि प्रत्येकाची बोलीभाषा वेगळी आहे, प्रत्येकाचा पेहराव वेगळा आहे. आणि असं जरी असलं तरी तो त्या त्या भाषेमध्ये त्या विद्यार्थ्याला तो शिकवला गेला पाहिजे, त्याची संस्कृती पण जपली पाहिजे. त्याचबरोबर ग्रामीण आणि शहरी, आता ग्रामीण आणि शहरी भागामध्ये जो होणारा जो भेदभाव आहे तर तो या शासन निर्णयापासून होणार नाही. ग्रामीण भागालाही तेवढ्याच शिक्षणाच्या सुखसोयी शासनानं उपलब्ध करून देण्याचे ठरवले. शहरी भागातील विद्यार्थ्यांना पण त्याच प्रमाणात सुखसोयी देण्याचं शासनानं ठरवलं असल्यामुळं अशा वेगवेगळ्या संकल्पना घेऊन या NEP 2020ची आपण या शालेय स्तरावर आपण अंमलबजावणी करणार आहोत. आणि या संदर्भातला आपण जो शासन निर्णय आहे तर तो आपण त्याचं वाचन करावं आणि आपण या शैक्षणिक वर्षापासून NEP 2020ची आपण सक्षम अंमलबजावणी करणार आहोत.
आज आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आपल्या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांनी NEP 2020 याची अंमलबजावणी, NEP 2020ची उद्दिष्टे आणि NEP 2020 म्हणजे नेमकं काय आहे याविषयी आम्हा सर्वांना सखोल असं मार्गदर्शन केलं आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या विद्यालयामध्ये NEP 2020ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सर्वजण सहकारी या ठिकाणी प्रयत्न करू आणि आम्हाला या ठिकाणी NEP 2020 विषयी मार्गदर्शन केलं त्याबद्दल सरांचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.